नमस्कार सगळ्यांना, कशा आहे सगळ्या?
आताच सबस्क्राईब करा.
स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. ते आवाज कमी करा ना, आवाज कमी करा. स्वतःला बघायचे ना टीव्ही, आवाज कमी करून बघा, नाही तर मग मी नसताना बघत जा टीव्ही.
आताच सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट एपिसोड बघायला सुरुवात करा.
माझं लय डोकं फिरतं जास्त आवाज केल्यावर. कमी आवाजात टीव्ही बघत जा. आज दाजी भेटल्यात व्हिडिओ बनवायला. तुम्ही म्हणता ना तुमच्या नवऱ्यासोबत व्हिडिओ बनवत जा, यांना व्हिडिओ बनवता कधी? त्यांना नाही आवडत व्हिडिओ बनवायला. तुमचं चालू दाजीसोबत व्हिडिओ बनवा, दाजीसोबत व्हिडिओ बनवा. किती गोड बोला, किती गोड बोला दाजीला, नाही बनवणार. आपण व्हिडिओ बनवायला गेला ना, म्हणलं ना आमच्या दोन शब्द बोला ना, ती ह्याच्यावर मुक्यावर ठाक उभा राहील, पण बोलणार नाही तर नाही तर बघत राहते आणि तोंडाकडे नुसतं. म्हणजे माणसाला समोरच्याला काय बोलावं ते सुधारलंच नाही पाहिजे.
अरे तू ना इतकी बेकार आहेस ना बाई.
हा, काय केलं?
हा?
हा,
तुझं व्हिडिओ काढाय पुरतं ना नुसतं गोड बोलत.
हम्म. अरे कधी बनवता, कधी काढता माझ्यासोबत व्हिडिओ तुम्ही गोड बोलता?
हा? नाही नाही, रील रील्स काढायचे असल्यावर लय लय गोड बोलल बाई, लय गोड बोलल.
रील्स मध्ये पण काढत नाही तर. हम्म, रील्स पण काढत नाही आहेत.
हा? हा. आणि नंतर
कोणते रील्स आहेत तुमचे माझ्या बरोबर?
नंतर बाई अशी कडू आहे, विचारणार सुद्धा नाही.
हा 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 हे बघा, यांच्या सोबत व्हिडिओ काढायचे.
हा? नुसतं मतलबापुरतं आहे, मतलबापुरतं.
हा, यांच्यासोबत व्हिडिओ बनवायचे.
हा?
ते नाही बनवलेले बरे पडतात ना. तुमचं काय चालू असतं, दाजीसोबत व्हिडिओ बनवा, दाजीसोबत व्हिडिओ बनवा.
हा, मग नाही नाही, तू तेवढं रील्स काढायपुरतं तेवढं पुरतं गोड बोलत.
दोन शब्द बोलायचे म्हणलं तर चार शिव्या देऊन निघत हा
हा? हा. आणि स्वतःचा मतलब साधायचं म्हटलं तर तेवढं लय गोड बोलत.
हा, कोणत्या टायमाला बनवतो तुम्हाला? चार वेळा तेच सांगायचं का?
हा, चार ते सांगायचं नाही तर काय.
मोटर चालू केली ना तर
हा, या व्हिडिओच्या नादात आणि रीलच्या नादात ना टाकी फुल होऊन जाईल.
हम्म
हा, पाणी
जा ना मग, बंद करा ना.
पा मी माझं काम होतं चालू करायचं, प्यायचं पाणी भरलंय. हा, ते तुला आता मशीन लावायची, काय भांडे घासायचे, घासायचे असेल तर घास, नाही तर मशीन लावायची असेल तर लाव, नसेल तर जाऊन मोटर बंद कर.
किती बोलला तर फक्त एकच शब्द होता माझा की मोटर बंद करा ना.
हा.
ह्याच्यात किती शब्द किती शब्द तुम्ही वाढवले?
हा. नाही, मला म्हणले मोटर चालू करा, मी पाणी भरते ना, पाणी भरते आणि घेतला मोबाईल आणि गेली कॅरेजवरती.
असं ब्लॉक मध्ये बोललात तर मग तुम्हाला काय काम होतं आता भरायचं?
हा, मग ते प्यायचं पाणी कोण भरणार?
तर पाणी भरायला किती वेळ लागतो?
हा? नाही, मग काय काय असं ना, मग आता हे मोबाईल घेऊन बसण्यापेक्षा ते कपडे आहेत ना.
डोक्यावर आणायचंय. जाऊ द्या, कंटाळा आलाय मला.
हा?
गप गप बसा, तुम्हाला बनवायचे का नाही तर बंद बंद करू नका बिनकामाला.
काय येऊन जाऊन ते मोबाईल धरून बसताय. हा, काम धंदे द्यायचे सोडून मोबाईल.
हम्म, कामच आहे एक, काम धंदे सोडून द्यायचं.
अरे पण घरातले काम उर पहिले घरात, अरे घरातले काम उरकून घ्यायचे आणि मग निवांत बसायचं.
याच्यामुळे यांच्या याच्यामुळे यांच्यावर व्हिडिओ बनवित नाही. एक ना घरातले काम करता येतात.
काम टाकून हे असले बिनकामाचे उद्योग नाही करत बसायचे. हा? काम तसंच.
हा.